कसं बोलतो शब्द मी बोलले परवडणार नाही तुम्हाला.
थांबा जरा, थांब.
युवा कार्य प्रशिक्षण भरती यांनी बोगस केलेली असून त्यांच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत.
हा बोला. बाहेर आहे माजलगावला.
तरी पण यांनी पुनर्भरती करून सर्वसामान्याला न्याय द्यावा, कारण यांनी वेबसाईट बंद करून ऑफलाईन फॉर्म घेतलेले आणि याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार जे गावामध्ये 12वी पास आहेत, 12वी पास विद्यार्थी हिने घेतलेले
कुठं? हा कुठं? कुणाची तर? हो हो,
आणि त्याच्यामुळं जे D.Ed B.Ed झालेले विद्यार्थी तेच पाठीमागं राहिलेत.
सांगतो सांगतो.
आमची सुशिक्षित बेरोजगारांची असं म्हणणं आहे की ह्यांनी पुनर्भरती करून सर्वसामान्याला न्याय द्यावा. जोपर्यंत हे पुनर्भरती करणार नाही तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन थांबवणार नाही. युवक एकजुटीचा युवा कार्य प्रशिक्षण भरती पुनर्भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा राजर्षी शाहू महाराजांचा अहिल्यादेवी होळकरांचा.
जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
देव आहे.
आले नाही.
देव आहे.
आले नाही.